Ganpati Bappa डेकोरेशनसाठी सामान घ्यायला आलो होतो. हे बघा, हे घर किती भारी. हे या तेजसला घ्यायचं आहे,
सामान घेणे त्याच्या घरी डेकोरेशन करणे. अरे डबल मंदिर
डेकोरेशनसाठी घ्यायला.
2 मिनिटात आला रे.
हे आमचा एक मित्र आहे, त्याला नाही का फोन केला मी आत्ता बरं का. आम्ही भोकरदनला आलो, ये म्हणलं बाहेर, दुकानाच्या बाहेर यायला तयार नाही घडी. आम्ही त्याच्याकडे चाललो आता. ते म्हणे की कोणीच नाही म्हणे दुकानावर, कोणीच नाही म्हणे.
मग काय चाललं? हो बाहेर यायला कंपनी
शेटला काय भाऊ?
हा काय तुला?
काय आलं तुला? हा मोबाईल विक्री आहे, ज्याला घ्यायचा आहे ना त्यांनी मेसेज करा. सध्या चालू नाही आहे, तुमच्यासाठी चालू करून ठेवू. चालू होईल का रे? हां घे बाबा, 1.5 किलोचा. ज्या कामाला ते कामातील सोडून आम्ही इकडे तिकडे फिरवलो. आम्ही आलतो गणपती बाप्पा पाहायला, ते पाहू म्हणलं आणि जाऊ घराकडे. हा किती भारी बा, डमरूवर बसले. हा पण एक चांगला आहे.
लालबागचा राजा.
पुढे एक नंबरला, 2 नंबरला ये. हा लालबागचा राजा आहे, ते एक नंबरचा.
काय म्हणलं?
हा हा
भारी बनवा गणपती.
हा हे पण भारी. हा हा पण चांगला.
हा नाही म्हणा.
हा ते इकडं महालक्ष्मी. इकडं पोलीस काका उभे आहे. आम्हाला जे घ्यायचं होतं ते इथं आहे. एवढं मोठं आहे, केवढं आहे ते?
भैया हे किती काय?
एवढं मोठं आहे. शेवटी हे घेतलंच. अर्धा घंट्यापासून इकडं गुदमर, इथं का असं किरकिर किरकिर चालू आहे. घेतलं आता हे शेवटी. चला फक्त बघायला आलो होतो, यांना सगळं घेऊन घेतलं माहिती का. हे बा, हे घेऊन घेतलं. अजून तिकडं सामान आणायला चाललं. पूर्ण पूर्ण सजावटी सामान घेऊन घेऊन राहिला. मला म्हणे नुसतं पाहायला जायचं म्हणे. वा रे वा, जरा अवघड आहे. आम्ही घेतला आता त्याला भेटून आणला. मी म्हणलं आम्ही भेटून भेटून काही जाणार नाही, पण जावं लागेल. कसं आहे त्याचं अवघड आहे. हेड झोपेल देव. वा,
इंद्रजिमी जंब पर बाणवसु वंब पर रावणाचा दंभ पर रघुकुल राज पौन बारी वाह पर संभुरती नाह पर जो सहस बाह पर राग विग्राज बावा ध्रुव दंड पर सीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जय जय मृगराज तेज तम हंस पर कर्ण जिमी कंस पर देवबलिंच बंस पर जय शिवराज.
आम्ही सकाळी पण आलो होतो, पण आता पण आलो. आता ganapati bappa घ्यायला आलो. हे बघा, आम्ही कावाची पावर आलो.
अर्धा तास फिरून आता चाललो कारखान्यावर, म्हणजे तिकडं जिकडं बनतात तिकडं. इथं अर्धा तास घातला. आम्ही आलो कारखान्यावर, म्हणजे जिथं बनतात ना डायरेक्ट तिथं. हे आरो हा एक इथं बसलेले डायरेक्ट.
चला.
हे एक ganapati bappa bhaydi. इकडं पण हे एक. मला हा घ्यायचा आहे, हा हा गणपती बाप्पाजी. कोणत्या घराला साबण ठेवायला घराला काय फळं ठेवायला घराला?
ठेवावं लागते की
अरे घे घे, अरे घे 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 घे
नाही? नाही, आता मग सामान
घे रे बाबा,
काय पोरं तुम्ही?
साबण ठेवायला.
साबण ठेवायला हे घेता का?
नाही रे, गणपती कुठं फळ ठेव नाही कम चांगलं आहे.
अरे चांगलं आहे ना ते, घे ना तू. फळं ठेवायला घ्यायचे ना, चालले इथं. 5 रुपयाची माहिती की फळ ठेवायला घेतली गणपती बाप्पा समोर. गणपती बाप्पा घेतले, आता जायचंय घरी. पहिले याला भेटू. मित्रांनो, आम्ही चाललोय घरी. हा व्लॉग इथंच संपतो. Tata bye.